पसंतीच्या कापसाच्या बियाण्यांसाठी सध्या शहरी आणि ग्रामीण भागात कृषी केंद्रासमोर शेतकऱ्यांच्या रांगा दिसून येत आहेत. बियाण्यांसाठी सकाळी पाच वाजतापासून कृषी केंद्रासमोर शेतकरी रांगा लावत आहेत. सध्या उन्हाचा पारा वाढलाय. अकोला जिल्ह्यातील चोहोट्टा बाजार येथे पसंतीच्या बियाण्यांकरिता सकाळपासून रांगेत उभ्या असलेल्या दोन महिला चक्कर येऊन खाली पडल्या आहेत. या महिलांची प्रकृती बिघडली असल्याने त्यांना अकोट येथे दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
नका बाजू पेपरले देऊन द्या रे.
म्हटलं ना आईले हो माय.
एकदम उभ्या नका करू सावलीत गेले, सावलीत बसव उभ्या नका करू. कोणाच्या घरच्या काय एकशे पंचावन्न आहे. लागले लोक चौक्यात एकशे पंचावन्न साठी चक्रा येऊन राहिले उन्हात. पहिले
कोणाच्या घरचे रे?
कोण आहे तुमच्या घरचा? फोन फोन ला दे रे फोन.
काय झालं, चक्कर आलं का?
ओ शिब्या. सावलीत घ्या सध्या.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.